गंगापूर तालुक्यातील गुरुकुल विद्यानिकेतन बाबरगाव शाळेत माजी केंद्रीय मंत्री शरदचंद्र पवार यांचा वाढदिवस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं साजरा करण्यात आला आहे. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विश्वजित चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका उपाध्यक्ष सुरेश दंडे यांनी विद्यार्थ्यांना खिचडी प्लेट व चमचे स्वखर्चाने उपलब्ध करून दिली आहे. या प्रसंगी विश्वजित चव्हाण यांनी शरद पवार यांच्या जीवनावर प्रकाश टाकत फुले शाहू आंबेडकर यांचं समाजातील योगदानाबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शनही केलंय. यावेळी संस्थाध्यक्ष प्रदीप सावंत, शालेय समितीचे अध्यक्ष तुळशीराम आबा दंडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक राजाभाऊ दंडे, सरपंच भीमाभाऊ पवार, माजी सरपंच फुलचंद अण्णा सागर, ग्रामपंचायत सदस्य जालिंदर तुपे, अरुण पठाडे, सुभाष सावंत, अशोकराव सावंत, विनायक सावंत, नामदेव दंडे, गोपीचंद पठाडे, योगेश सावंत, देविदास मैराळ, मुख्याध्यापक योगेश आव्हाळे, लक्ष्मण सावंत, सुरेश सोमासे, मोठ्या संख्येने गावातील नागरिक व विद्यार्थी उपस्थित होते.